अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 1 फेब्रुवारी 2025 वार शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या श्री गणेश जयंती. प्रत्येक वर्षी गणेश जयंती हा आपण गणपती बाप्पांचा जन्मोत्सव म्हणून साजरा करतो. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशभर हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गणपती बाप्पा जे नवसाचे दैवत, जे बुद्धीचे दैवत, जे इच्छापूर्तीचे दैवत म्हणून ओळखले जातात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये <clears throat> Ganpati Bappa हे सर्वश्रेष्ठ दैवत म्हणून संपूर्ण देशभर मानले जातात. गणपती बाप्पा हे संकटहर्ते आहेत. गणपती बाप्पा हे दुःख विघ्नहर्ते आहेत आणि ते सुखकर्तेही आहेत. बघा, ज्यांच्या आयुष्यात किंवा ज्यांच्या पाठीवर गणपती बाप्पांचा वरदहस्त असतो त्यांच्या आयुष्यात संकटे खूप कमी असतात, विघ्न खूप कमी असतात, अडथळे खूप कमी असतात. ज्यांच्या आयुष्यात गणपती बाप्पांचा वरदहस्त असतो त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर, त्यांच्या सगळ्या इच्छा ह्या पटापट पूर्ण होतात. उद्या 1 फेब्रुवारी आहे आणि उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला मनोभावे सेवा आराधना करायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आजूबाजूला कुठेही गणपती बाप्पांची मूर्ती असेल, गणपती बाप्पांचं मंदिर असेल, ज्यांच्या घरात उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार असेल तर तिथे जाऊन बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. आपल्या घरात असणारी गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. जेवढ्या जमतील तितक्या सेवा तर आपल्याला करायच्या आहेतच, त्यासोबत आत्ता मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, हा उपाय देखील करायचा आहे. उद्या खूप काही जमलं नाही किंवा खूप जास्त काही तुम्हाला जमलं नाही तरी चालेल, मात्र हा एक उपाय उद्या आवर्जून करा. उद्या या एका झाडाचं फळ तुम्हाला आपल्या घरात आणायचं आहे आणि या झाडाचं फळ तुम्हाला उद्या गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. या झाडाचं फळ जर तुम्ही उद्या गणेश जयंतीला गणपती बाप्पांना अर्पण केलं आणि अर्पण केलेलं हे फळ जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवलं तर तुमच्या आयुष्यामध्ये अडलेल्या, अपूर्ण असणाऱ्या ज्या काही इच्छा, मनोकामना असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कायम गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद राहील. तुमच्या आयुष्यातील अडथळे, संकटे दूर होतील, विघ्न जे आहेत ते नष्ट होतील आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशप्राप्ती होईल. हा उपाय वर्षातून एकदा गणेश जयंतीच्याच दिवशी करता येतो. उद्या सोन्यासारखा दिवस आहे. अजिबात आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय टाळायचा नाही, काहीही करून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती म्हणजे शमीचं फळ. बघा, शमीचं जे झाड असतं या शमीच्या झाडाचं एक फळ, फळ नाही भेटलं तुम्हाला, पान भेटलं किंवा शमीचं फूल जरी भेटलं, शमीच्या झाडाचं मूळ जरी भेटलं, कुठलीही वस्तू, शमीच्या झाडाची कुठलीही एक वस्तू तुम्हाला उद्या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे. जी कुठली वस्तू आपण घरी आणलेली आहे ती लाल कापडामध्ये बांधायची आहे. सगळ्यात पहिले गणपती बाप्पांची मूर्ती असेल, म्हणजे छोटी मूर्ती आपल्या घरात, तर त्याला अभिषेक घालायचा आहे. नुसतं पाणी अर्पण केलं, जल अर्पण केलं, थोडं दूध घातलं आणि दुधाने स्नान घातलं तरीही चालेल. ही मूर्ती स्वच्छ धुवून चौरंगावर ठेवायची आहे. या गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक फळ, काहीतरी गोड खडीसाखर असेल, साखर असेल तर ती नैवेद्य स्वरूप अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर हे शमीचं जे फळ घेतलेलं आहे, मूळ घेतलेलं आहे, जे काही तुम्ही घेतलेलं आहे लाल कापडात बांधून ते गणपती बाप्पांच्या समोर आपली इच्छा व्यक्त करून ठेवायचं आहे. इच्छाही व्यक्त करायची आहे आणि 7 वेळा गणपती अथर्वशीर्षम ही म्हणायचं आहे. ठीक आहे, 7 वेळा अथर्वशीर्षम आणि तुमची मनातील जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आणि हे गणपती बाप्पांच्या समोर गणपती बाप्पांना अर्पण करायचं. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> Ganpati बाप्पांच्या मूर्तीला 21 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. आता घरीच मूर्ती तुम्ही चौरंगावर ठेवलेली आहे तर त्या चौरंगाच्या भोवती 21 प्रदक्षिणा घाला. तुम्ही हा उपाय समजा मंदिरात केला असेल तर मग गणपती बाप्पांच्या मंदिरात जिथे मूर्ती ठेवलेली आहे तिथे तुम्ही तिथे तुम्ही प्रदक्षिणा घाला. 21 प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहेत. 21 प्रदक्षिणा घालत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करत 21 वेळा तुमची इच्छा गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर ही जी शमीची जी कुठली वस्तू गणपती बाप्पांना आपण अर्पण केलेली आहे, फूल, फल किंवा मूळ असेल किंवा पान असेल तर तुम्हाला ते कापडासकट तिथून उचलायचं आहे. जर तुम्ही मंदिरात हा उपाय केला असेल तर लगेच उचला. तुम्ही जर तुमच्या घरीच हा उपाय केला असेल तर उद्या गणेश जयंती संपेपर्यंत रात्रीपर्यंत ही जी वस्तू आहे ती गणपती बाप्पांच्या समोरच ठेवून द्या. ठीक आहे, दुसऱ्या दिवशी किंवा मंदिरात जर गेला असेल तर लगेच हे तुम्हाला उचलायचं आहे, आपल्या घरी आणायचं आहे. घरीच केलं असेल तर तिथून तुम्हाला दुसऱ्या दिवशी ते उचलायचं आहे आणि आपल्यासोबत तुम्हाला ही वस्तू अखंड स्वरूपाने ठेवायची आहे. बघा, शमीचं झाड हे गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. शमीच्या झाडावरती साक्षात श्री गणेशाचा वास सांगितला जातो. जेव्हा चतुर्थी असते, संकष्टी असते किंवा जेव्हा श्री गणपती बाप्पांची गणेश जयंती असते, तर त्या दिवशी या शमीच्या झाडावरती गणपती बाप्पांचा असणारा वास हा अत्यंत जागृत असतो. जेव्हा तुम्ही या गणपती बाप्पांना म्हणजे या झाडाची एक जरी वस्तू अर्पण करता, त्यासोबत तुमची इच्छा सांगता, तेव्हा गणपती बाप्पा हे तुमच्याकडे प्रसन्न होतात. तुम्ही त्यामध्ये व्यक्त केलेली जी काही इच्छा असेल तर ते इच्छा ते पूर्ण करतात आणि तुमच्यावरती नेहमीच आपला वरदहस्त ठेवतात. बघा, खूप साधा खूप सोपा उपाय आहे, नक्की करा, प्रत्येकाने करा. <clears throat> लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल तर उपाय करता येणार नाही. मग तुम्ही तुमच्या घरातल्या दुसऱ्या कुठल्या एखाद्या व्यक्तीला करायला सांगितला तरीही चालेल. त्यानंतरचा दुसराही एक सोपा आणि साधा उपाय तुम्हाला सांगते. उद्या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुठेही आपल्या आजूबाजूला जर ज्याला आपण धोत्र्याचं फळ म्हणतो, तर हे धोत्र्याचं फळ भेटलं, मिळालं, आज स्टेशनला बाजारामध्ये भरपूर विकायला असतील, तर हे धोत्र्याचं फळ जरी तुम्हाला विकायला भेटलं तर तेही तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. कारण धोत्रा ज्यावरतीही दैवी शक्तीचा वास असतो आणि गणपती बाप्पांच्या सेवात हा धोत्रा जो आहे तो विशेष महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला धोत्र्याचं एक फळ आणायचं आहे. धोत्र्याचं फळ तुम्हाला पूर्ण शेंदूरात, शेंदूर लाल रंगाचा पूर्ण शेंदूर तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळाला लावायचा आहे आणि शेंदूर मिक्स केलेला हा जो धोत्र्याचा, हे जे धोत्र्याचं फळ आहे हे गणपती बाप्पाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या अर्पण केलं की त्याच्या दुसऱ्या दिवशी हे फळ जे आहे ते तुम्हाला त्याच धोत्र्याच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे थोडीशी माती बाजूला करायची आहे आणि त्याच झाडाजवळ इच्छा व्यक्त केलेलं, अभिमंत्रित केलेलं हे धोत्र्याचं फळ त्याच मातीत दाबायचं आहे. याने देखील तुमच्या इच्छा पूर्ण होतील, गणपती बाप्पा प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये अखंड रूपाने त्यांची कृपा ठेवतील. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत. दोघांपैकी एक केला तरी खूप आहे, शक्य असेल तर अगदी दोन केले तरीही चालतील. श्री स्वामी समर्थ.